सध्या जी चर्चेचा विषय या लातूर जिल्ह्यामध्ये चालू आहे ती म्हणजे आमदार संभाजी पाटील निलंगेकरांची जनसन्मान यात्रा. जनसन्मान यात्रेमध्ये आमदार संभाजी पाटील निलंगेकर हे केलेल्या विकास कामाचा आराखडा गावकऱ्यांना देत आहेत आणि अ, ज्येष्ठांचा, महिला भगिनींचा आशीर्वाद घेत आहेत. आपल्यासोबत इथं काही महिला आहेत जे की त्यांच्या स्वागतासाठी इथं थांबलेले आहेत. अ, काय सांगाल, संभाजी पाटील निलंगेकर यांची जनसन्मान यात्रा येत आहे, काय वाटतंय तुम्हाला?
जे काम भैयांनी केले तर भैयांनी जी काम केले ती गाव लेवल सगळे सांगत आहेत. पण भैया खरोखरच भैया असे आहेत की जी जी पूर्ण महिला भगिनींना सन्मान देणं, पूर्ण महिलांचा आदर करणं, महिलाविषयी की स्वतःच्या मनामध्ये प्रेरणास्थान निर्माण करणं, भैयामुळं सगळ्या योजना पूर्ण भैयाचे म्हणजे महिलांचे जे जे अडचणी आहेत शौचालयाच्या म्हणा, आता लाडकी बहीण योजना झाली, पूर्ण योजना भैयामुळंच आम्हाला भेटल्या.
बर, लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का तुम्हाला? तुम्हाला भेटले? बर, काय सांगाल, संभाजी भैयांना आशीर्वाद आहे महिला भगिनींचा?
हो, आहे आहे.
अ, गेली बारा दिवसापासून ते चालत चालत प्रवास करतायत. आज आपल्या गावामध्ये कशा प्रकारे आपण त्यांचं स्वागत करणार आहात?
आम्ही असं प्रेमाने, आपुलकीने, आमची श्रद्धा आहे, त्यांचं आमच्यावर लक्ष आहे.
बर,
हाडगाव नगरी.
भैया विशेषतः महिला भगिनींसाठी ज्या ज्या योजना आणलेल्या आहेत ते सांगत आहेत. आतापर्यंत संभाजी पाटील निलंगेकर आमदार झाल्यापासून आपल्या गावचा, तालुक्याचा विकास झाला आहे का?
झालेला आहे. आमच्यासाठी काम केलेले आहे. अडचणीला उभा राहिले. भरपूर विकास झाला.
अ, गा- गावामध्ये लाडक्या बहिणीची योजना आहे ते किती लोकांना अ, त्याचा फायदा झालेला आहे?
शंभर टक्के महिलांना तर फायदा झाला आहे. आजी वृद्ध माणसं आहेत, त्यांचे पण साठ वर्षाच्या पगारी चालू आहेत. पूर्ण सगळं आम्ही गावावर कॅम्प लावला होता, भैयांनी स्वतः येऊन कॅम्प लावून कॅम्प तुम्ही करून सक्सेस केलेला आहे. ज्याचे राहिले त्याचे सुद्धा आम्ही डॉक्युमेंट्स कंप्लीट करून घेतले.
आपण पाहिलं की एकंदरीत या ज्या महिला भगिनी आहेत, आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या कामावरती, आतापर्यंत केलेल्या कामावरती ते समाधानी दिसून येत आहेत आणि लाडकी बहीण योजना ही जी आहे अतिशय प्रेरणादायी योजना असल्याचं त्यांनी सांगितले.